तर आम्ही अथर्व हॉटेल दिघंचीमध्ये आज आमचं शूट आहे, पण एका खास माणसाचा आज शूट आहे बरं का. तर व्हॅनिटी, जशी व्हॅनिटी असते ना तशी ही रूम आहे. आणि आजचे आपले स्टार स्टार आज मी नाही, आज आपल्याकडे एक स्टार आहेत.
मी जरा दुबईवरनं जाऊन येतो.
यांचं नाव आहे विकास खताळ. ते आता व्हॅनिटी रूममध्ये त्यांच्या आवरत आहेत. तुम्हाला मी दाखवतो. कंगवा आणला त्यांनी घरातनं. झाले का आवरून सर? ओके. गाडीवर ना आलाय पण केस विस्कटले नाही ना?
नाही.
चला, आपलं शूट आहे थोड्या वेळाने इथं हॉटेलवर लगेच. तुम्ही आवरून घ्या सर. तुम्हाला आज चहा वगैरे काय सांगू द्या? काय चहा सांगू?
सांगा.
ठीक आहे. चहा कडक का कॉफी?
कॉफी.
बरं ठीक आहे, कॉफी सांगतो. ही रूम आहे आणि या हॉटेलमधनं आता आपल्याला शूटसाठी बोलवलेलं आहे. जेवणाचा यांच्या 31 डिसेंबरची ऑफर आहे. काय ऑफर ते असणार आहे तुम्ही व्हिडिओच्या शेवटी बघा. कॉस्ट्युम त्यांचा हा रूम चांगला आहे. सर काय कॉस्ट्युम केला?
ठीक आहे, ही एक आहे, ही दोनच आहेत, एक अंगावचा आणि एक ही, दुसरा ही एक आहे. ही कुठला का ही
हा, हे वाला, हे वाला.
हां
हा वाला दे.
करा कॉस्ट्युम सर. कॅमेरा बंद करतो नाहीतर व्हायरल होईल.
नाही.
मला जेवढे
तर येत्या 31 डिसेंबरला ५५० रुपयाचं जे चिकन रान आहे ते ४५० रुपयाला अशी एक ऑफर अथर्व गार्डन घेऊन आले. त्यासाठी आम्हाला शूटला इथं बोलवलेलं आहे. आणि आज ॲक्टर ज्यांचं लहानपणापासून एक स्वप्न
गिरायकाला काहीतरी काहीतरी असं आपण अट्रॅक्शन देऊया की तुम्ही इथं आलात, तुम्ही
सर कॉफी कशी आहे?
होतं की आपण ॲक्टिंग करायची एखाद्या वेबसिरीजमध्ये, व्हिडिओमध्ये किंवा पिक्चरमध्ये,
4 लोक तुमच्या बिलामध्ये एवढे एवढे सवलत,
तुम्हाला फ्रेश व्हायसाठी.
त्यांना खास मी घेऊन आलेलो.
बिल एवढ्याचं बनतं तर एवढे एवढे तुम्हाला.
मजा घ्या आणि त्यांच्या कामाची जरा कमेंटमध्ये नक्कीच स्तुती करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून आपण त्यांना घेऊया.
पुष्पा समज के. हां
पुष्पा समझ के,
ए डायलॉग सांगी.
हॉटेलला घ्यायचा आहे का?
पुष्पा समज के फ्लॉवर समझे क्या?
पुष्पा समझ के फ्लावर समझे,
फायर आहे मग फायर.
फायर है फायर.
ह्याच्याकडे बघत म्हणायचं.
सर थांबा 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 सर, डायलॉग पाडा ना एकदम असं एनर्जी जोरात त्याकडे बघून.
म्हणू का? हाँ हाँ.
1 2 3.
त्याच्याकडे बघू ना.
अथर्व गार्डन को फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, वर्ल्ड फायर है.
आणि पुष्पा ए पुष्पा
पुष्पा
ए पुष्पा झुकेगा नहीं साला,
स्टाईल.
झुकेगा नहीं साला,
झुकेगा नहीं साला.
झुकेगा नहीं साला,
हा पूर्ण हात वर लावायचा असा.
झुकेगा नहीं साला.
साला.
शेवटला म्हणायचे.
शूटिंगला कुठं आलाय?
अथर्व गार्डन पाशी आलोय.
दिघंची.
दिघंची.
शूट चालू झाले ना?
हा, शूट चालू झालंय.
आता नेक्स्ट तुमचा स्टंट याच्यावर आहे.
हा.
मागं बघा तुम्ही काय आहे.
हा, गाडी आहे.
याच्यावर स्टंट आहे.
हा, ओके.
लाईक फॉलो
पाहिजेल ना.
म्हणा की त्याचं.
लाईक फॉलो करा, लाईक करा. झुकेगा नहीं साला पुष्पा, झुकेगा नहीं साला.
अथर्व गार्डन दिघंचीमध्ये आज आपण आलो मित्रांनो. जसं तुम्ही हा यूट्यूबचा व्हिडिओ बघताय, तर आज शूटसाठी शाहरुख खान सरांसोबत आपण इथं आलेलो, हॉटेल अथर्व गार्डन दिघंची. इंटेरियर यांचं एक नंबर आहे बरं का, खरोखर इंटेरियर चांगला आहे. जुनं हॉटेल आहे, काय नवीन हॉटेल नाही, एकदम जुनं हॉटेल आहे. दिघंची ते पंढरपूर रोडवर आहे. आणि इथं असं तुम्हाला बसण्यासाठी कॉटेजेसची सोय आहे. लाकडाचे हे कॉटेजेस त्यांनी बनवून घेतलेले आहेत. भरपूर कॉटेजेस आहेत, 1, 2, 3. त्यानंतर हा मेन जिथं तुम्ही जेवायला बसू शकता असा एक हॉल पण आहे. आणि पलीकडच्या बाजूला तुम्ही अजून एक 3 कॉटेजेस बघू शकताय. मागं त्यांची राहण्यासाठी लॉजिंगची वगैरे सोय आहे.
मी जरा दुबईवरनं जाऊन येतो.
हां,
हा. मी आलोय, झुकेगा नहीं साला, झुके.
तर पुष्पा भाऊ झुकेगा नहीं साला म्हणत म्हणत कोंबडीच्या मागं लागले. त्याने कोंबडी धरली आणि थेट तिथनं मॅरिनेशनला चिकन रानच्या घेऊन आलो. मॅरिनेशन झाल्यानंतर अर्धा तास ठेवल्यानंतर त्या चिकन रानला व्यवस्थित भट्टीमध्ये भाजून घेण्यासाठी ठेवलं जातं.
लिव डाल अंदर.
ही ती प्रोसेस आहे, चिकन रान बनवण्याची ही प्रोसेस आहे. पण चिकन वगैरे इथे एकदम फ्रेश असतं बरं का, आम्ही ते व्हेरीफाय केलं त्यानंतरच तुम्हासाठी हे व्हिडिओ टाकतो. त्यानंतर त्याला मग हे मे बी ते बटर वगैरे लावून त्यांनी थोडंसं मसाला असेल सगळ्या गोष्टी फ्राय वगैरे करून शेवटी फायनली आपले चिकन रान रेडी झाले मित्रांनो. तुम्ही बघू शकताय, वरनं जरा कोथिंबीर हे मारून पुन्हा एकदा ते घेऊन चालले आम्ही पुष्पा भावांकडे.
रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा.
चिकन रान खायला मी आलोय, तुम्ही कधी येताय? हॉटेल अथर्व गार्डनला. झुकेगा नहीं साला.
जेवण चांगलं आहे बरं का, चिकन रान चांगला आहे. मी तर खातोय, मला तर टेस्ट लागते बाबानो. भारी आहे, एकदम भारी. Only brand.
यासारखे भाकरी बिकरी काय घरी रोजच आहे, शिळा तुकडा.
भाकरी बिकरी काय रोजच आहे घरी, शिळा तुकडा. पण ही लय भारी रान हे, अशी चव लागत्या.
पहिल्यांदा
पण पहिल्यांदाच खातोय, पण भारी भारी लागते बरं का, टेस्ट आहे एकदम टेस्ट.
संपवायला एवढा अख्खी कोंबडी का कापल्या तुझ्यासाठी.
हो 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 हो, संपवतो संपवतो.
सुट्टी द्या ना.
होय,
रोटी बिटी तसलं काय खात नाही.
हे काय रोजच खातोय हो घरी, पण हे बघा की ओनली ब्रँड सुक्का.
नुस सुख. जेव जेव. अशा तऱ्हेने आम्ही आज अथर्व गार्डन हॉटेल दिघंची इथं जेवायला आलेलो. आमच्यासोबत जे तुम्ही बघताय स्टार, जेवा की जेवा तुम्ही जेवा. कधी ह्याच्या आधी कधी रान खाल्ले का?
नाही पण आता खातोय, एक नंबर वाटते, एक नंबर मजा येते खाताना. Only brand.
नवीन काय तर
नवीन काहीतरी, नवीन वर्षाच्या युगात नवीन काहीतरी.
म्हणजे आता नवीन वर्ष तुम्हाला पण असं जावं असं शुभेच्छा द्या सगळ्या प्रेक्षकांना.
हो हो, शुभेच्छा तुम्हालाही शुभेच्छा, तुमच्याकडून आम्हालाही शुभेच्छा द्या.
आणि व्हिडिओ आवडला असला तर
व्हिडिओ आवडला असला तर लाईक आणि फॉलो जरूर करा. धन्यवाद.
जेवला पोटभर?
होय, जेवलो की.
कसं वाटलं?
एक नंबर.
भाकरी चपाती भात बीत काय नाही, नुसतं
ओनली रान मटन, रान कोंबडी
रान चिकन.
चिकन, रान कोंबडी चिकन भारी हा, एकदम सॉलिड,
कसं गेला आजचा दिवस? शूट कसं होतं काय?
एकदम मस्त, छान गेला दिवस, अगदी मनासारखा दिवस गेला. लय मजा आली, खूप मजा आली.
कुठं आलता शूटला हे काय?
हॉटेल अथर्व.
काय केलं आल्यापासून सांगा.
शूटिंग केलं,
आवरलं हे तिथनं सांगा की.
आवरलं, मेकअप रूममध्ये गेलो, तिथं कपडे चेंज केले, मेकअप केला, तिथून आलो, पुन्हा शूटिंग केलं. नंतर काय नाही, नंतर ॲक्टिंग केली, तेच शूट. आता जेवण मस्त, ओनली एक नंबर.
वर्षाचा शेवट.